आपल्या जतमधील सर्वात जुनी आणि दैदिप्यमान वारसा लाभलेली शाळा म्हणजे श्री रामराव विद्यामंदिर हायस्कूल अर्थात SRVM. याच SRVM हायस्कूलचं नाव कधी काळी AV high school होतं हे आपणाला माहिती आहे का? चला तर मग हाच इतिहास आज जाणून घेऊया. आपल्या जतकरांच्या अनेक पिढ्या या शाळेत शिकून लहानाच्या मोठ्या झाल्या. पणजोबा आजोबा यांच्यापासून आत्तापर्यंत ही शाळा मोठ्या दिमाखात उभी आहे. जत संस्थानाचे तत्कालीन अधिपती दुसरे अमृतराव डफळे यांनी 1885 साली या शाळेची स्थापना केली. 1857च्या बंडा अगोदरच अमृतरावांनी 1845 पासूनच आपल्या देशभक्तीची चुणूक दाखवायला सुरुवात केली होती. त्यामुळं 1857च्या बंडात अमृतराव सहभागी झाले आणि यातूनच अमृतरावांना इंग्रजांचा छळ सहन करावा लागला. 1874 साली इंग्रजांनी वाईट कारभार असा शेरा देऊन त्यांना पदच्युत केले आणि त्यांना राजवाड्यातच नजरकैदेत ठेवून तब्बल 11 वर्षांच्या नजरकैदेतून 1885 साली त्यांची मुक्तता करण्यात आली. सुटकेनंतर आपल्या प्रजेला इंग्रजीचं ज्ञान असावं हे गरजेचं वाटल्यामुळं अमृतरावांनी जत संस्थानात श्री रामराव विद्यामंदिर हायस्कूल या शैक्षणिक संस्थेची मुहूर्तमेढ रोवून समाज सुधारणेचा पाया घातला. सुरुवातीच्या काळात जुना राजवाडा आणि बंकेश्वर मंदिरामध्ये हे वर्ग भरत असत. त्या काळात इंग्रजीचे शिक्षक मिळणे फार कठीण होते आणि इतर साधन सामुग्रीचाही अभाव होता. सुरुवातीच्या काळात या शाळेचं नाव AV high school होतं. AV म्हणजे अँग्लो व्हर्नॅक्युलर. स्वातंत्र्यपूर्व काळात ब्रिटिश राजवटीमध्ये इंग्रजी आणि स्थानिक भाषा वापरून भारत, ब्रह्मदेश आणि सिलोनमध्ये अँग्लो व्हर्नॅक्युलर शाळांची निर्मिती झाली होती. त्यामुळं या शाळेचं नाव AV high school ठेवलं होतं. नंतरच्या काळात अमृतरावांच्या मृत्यूनंतर या शाळेचं नाव कधीकाळी जत हायस्कूलही करण्यात आलं होतं. अमृतरावांच्या निधनानंतर राजगादीवर दुसरे रामराव आले. दुसरे रामराव हे बाणेदार आणि सदैव प्रजाहितदक्ष अधिपती राहिले. त्यांनी आपल्या राज्यात शिक्षण आणि आरोग्यसेवा मोफत पुरवली. आपल्या वडिलांनी निर्माण केलेल्या या ज्ञानार्जनाचा अग्निकुंड त्यांनी सतत तेवत ठेवला. जतच्या पश्चिमेला जागा देऊन नारायण जिजाबा ताटे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे कौशल्यपणाला लावून आपल्या स्वतःच्या देखरेखीखाली अत्यंत सुंदर आणि सुरेख शाळेची इमारत उभी केली. ती आजही मोठ्या दिमाखात उभी आहे.
पुढे 1924 साली मुंबई विद्यापीठाच्या निरीक्षकांकडून शाळेला संपूर्ण हायस्कूलचा दर्जा देण्यात आला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे रामराव महाराजांनी आपल्या चारही राजपुत्रांचं शिक्षण या प्रशालेत सामान्य जनतेच्या मुलांसोबत दिलं. शिक्षणासोबत क्रीडा क्षेत्रात सुद्धा उत्तेजन या शाळेतून दिलं गेलं. रामराव महाराजांच्या पश्चात पुढे 1936 साली रामराव विद्यामंदिर हायस्कूल असे याचे नामकरण करण्यात आलं आणि हा सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला होता. त्यानंतर श्रीमंत विजयसिंहराजेंच्या कारकिर्दीमध्ये संस्थाने खालसा झाल्यानंतर आपल्या शाळेची प्रगती आणि उत्कर्ष व्हावा या हेतूनं 8 फेब्रुवारी 1948 साली ही शाळा मराठा मंदिर मुंबई या संस्थेला दिली. अवघ्या 100 ते 200 मुलांच्यावर सुरू झालेला हा आपल्या शाळेचा प्रवास आज 3000 पेक्षा जास्त विद्यार्थी संख्येवर पोहोचलाय. 1960 पासून जत तालुक्यात इंग्रजी शिक्षण देणारी ही एकमेव शाळा असल्यानं प्रत्येक घरात एक तरी शाळेचा माजी विद्यार्थी हा असतोच. 1975 पासून इथं शास्त्र शाखेचे ज्युनियर कॉलेज आहे. संस्थान काळापासून शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रामध्ये यश संपादन करण्याची परंपरा आज मितीला अव्याहतपणे सुरू आहे. AV high school ते श्री रामराव विद्यामंदिर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज हा आपल्या शाळेचा प्रवास आपणाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.